आज आमचे मित्र श्रीयुत अनिल लवटे यांच्या सीताफळ बागेत आलेलो आहे. मी माझी प्रथम ओळख करून देतो. मी आबासाहेब मिटकरी सर, घेरडी. आपल्या नर्सरीतून ही NMK 1 golden जातीची सीताफळाची रोपे सप्टेंबर 2023मध्ये लागवड केलेली आहेत. आज त्याची दुसरी छाटणी या ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष शेतात येऊन कशी करावी लागते हे दाखवत आहे. ज्यावेळी सप्टेंबर 2023ला आपण हे NMK 1 golden या व्हरायटीचं सीताफळ झाड लावलेलं होतं, त्यावेळी साधारण आपण फूट ते सव्वा फुटावर याचा शेंडा खुडलेला होता. आणि आज दुसरी छाटणी आपण यांना कशी करावी लागते हे प्रत्यक्षात या ठिकाणी दाखवत आहे. सुरुवातीला आपण झाडाचं निरीक्षण केलं असता आपल्या लक्षात येईल की यामध्ये दोन प्रकारच्या काड्या असतात. एक NMK 1 गोल्डनची काडी आणि दुसरी जी काडी असते ही मूळ व्हरायटी म्हणजे साध्या सीताफळाच्या काडीपासून ही फुटलेली असते. याचा कोणताही उपयोग आपल्याला होत नसल्यामुळं सुरुवातीला ही काडी आपण काढून टाकली. त्यानंतर इथं एक दुसरी काडी आहे मूळ सीताफळ काडीची, ती सुद्धा याला फळं लागत नाही किंवा लागली तर मोठी होत नाहीत म्हणून काढून टाकलेली आहे. त्यानंतर या सीताफळ झाडाचं निरीक्षण केलं असता एखादी काडी जर आतमध्ये जात असेल तर ती काढणं गरजेचं आहे, म्हणून ही पण काडी आपण काढून टाकलेली आहे. आणि आता या ज्या गाड्या फुटलेल्या आहेत, हे दुसरी छाटणी करताना एक गोष्ट शेतकऱ्यांनी प्रॉपर लक्षात ठेवली पाहिजे की जिथून काडी फुटलेली आहे किंवा जिथून तिची वाढ सुरुवात झालेली आहे तिथून साधारणपणे एक वितीवर म्हणजे 9 इंचावर ह्याचा कट घ्यायचा. त्याच्या शेजारची जी काडी आहे ती सुद्धा 9 इंचावर घ्यायची, पण दोन्ही काडी समान लेवलला न येता एखादा इंच खाली किंवा वर या पद्धतीनं त्याची छाटणी करून घ्यायची. आणि अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सर्वच्या सर्व काड्या या पद्धतीनं छाटून घेत आहोत. या पद्धतीनं थोडं खालीवर शेजारच्या काड्या एका लेवलमध्ये न येता थोड्याशा 1 इंचानं कमी किंवा जास्त झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण सीताफळाची ही दुसरी छाटणी या ठिकाणी घेत आहोत. आणि अशा पद्धतीनं काड्याची छाटणी झाल्यानंतर एखादी जर छोटी काडी असेल तर तिचा फक्त बोटाने शेंडा नुसता नकलला तरी चालू शकतो. त्यानंतर छाटणी पूर्ण झाल्यानंतर याची जी पानं असतात ती काढणं खूप गरजेचं असतं, कारण जोपर्यंत आपण पान काढत नाही तोपर्यंत त्या काडीचे डोळे ओपन होत नाहीत आणि डोळे ओपन झाले नाहीत तर ते सीताफळ झाड फुटणार नाही. फुटतं ते झाड, पण त्याला खूप कालावधी जावा लागतो, पानं पिकावी लागतात आणि जेव्हा पानाची गळ नॅचरली होते त्यावेळेस ते तिथं नवीन फुटवे येतात. पण तेवढा वेळ आपल्याला घालवण्याची काहीही गरज नाही, म्हणून आपण मॅन्युअली हे हातानं सीताफळाची काडीची पानं आपण काढून घेत आहोत. हे काढत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या झाडाला एकही पान शिल्लक राहता कामा नये, याची काळजी आपण घेतली पाहिजे. ज्या नाजूक काड्या आहेत त्या थोड्याशा अशा पद्धतीने सावकाशपणे पानं काढून घ्यायची आणि अशा पद्धतीनं या NMK 1 golden या व्हरायटीची दुसरी छाटणी या ठिकाणी अगदी प्रॉपररित्या आपण पूर्ण केलेली आहे.
नंतर काय होणार?
यानंतर पुन्हा 3 ते 4 महिन्यानं तिसरी छाटणी याची घेणं गरजेचं आहे. साधारणपणे दिवाळीच्या पिरियडमध्ये ही तिसरी छाटणी याच पद्धतीनं इथून वाढल्यानंतर पुन्हा एक एक वितीवर असं वर्षातून कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त प्रॉपर वाढ झाली तर 3 छाटण्या होतात. कमीत कमी 2 छाटण्या तरी होणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण या NMK 1 golden या सीताफळाच्या झाडाची पहिल्या 2 वर्षामध्ये प्रॉपर छाटणी करून झाडाचा बेस तयार करून मग 2 वर्षानंतर हे झाड आपण धरण्यास योग्य होते. धन्यवाद.